करण करत आहे.
तथागत भगवान बुद्ध बाबासाहेबाची प्रतिमा असलेलं बॅनर लांजेवार, आनंद लांजेवार अभयपुत्र यांनी फाडल्यामुळं मी त्याच्याबद्दल जाब विचारला होता आणि 30 मिनिटाच्या संभाषणामधले माफ करून फक्त 8 मिनिटाचं मी शिवीगाळ केली एवढाच ऑडिओ समाज माध्यमावर प्रसारित केला आणि त्याच्यामध्ये समाजामध्ये माझी प्रतिमा मलिन होत असल्यामुळे आपलीही भूमिका समाजापुढे गेली पाहिजे या दृष्टिकोनातून मी पत्रकार परिषद आयोजित केली होती. छत्रपती संभाजीनगर शहरवासियासाठी डोंगर दऱ्याच्या पायथ्याला ऑक्सिजन पार्क व्हावा या उद्देशाने करोनानंतर असलेली ऑक्सिजनची गरज लक्षात घेऊन 7 ते 8 हजार विविध प्रकारची झाडं लावून दिली. पिंपळाची म्हणजे बोधिवृक्षाची 500 झाडं आहेत, वडाची झाडं आहेत, सगळ्या पद्धतीची झाडे, फळा फुलांची झाडं आहेत आणि तिथं निसर्गरम्य वातावरण होत असताना तिथे बाजूला कुटी बांधून राहणारे आनंद लांजेवार अभयपुत्र यांना ते सहन होत नाही आणि त्या पद्धतीने त्यांनी तिकडे अनेक पडीक जमीन पडलेली असताना सुद्धा माळी कुटुंब राहतं, त्या माळ्याच्या घराच्या पुढे अंत्यविधी, झाडाच्या पुढे अंत्यविधी केला. त्याच्याबद्दल शासनाने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि शासनाने जे गुन्हा दाखल केला 353, त्याच्याबद्दल मान्य नसेल तर माननीय उच्च न्यायालयात जाऊन हायकोर्टात FIR quashing करायला पाहिजे. ते न करता उपोषण करून समाजाची सिंपती मिळवण्याचा प्रयत्न केला. चिवराच्या आडून अनेक त्याचे अवैध धंदे जे आहेत ते पाठीशी जावे म्हणून समाजाची मदत घेण्याचा प्रयत्न केला. पण या संभाजीनगर शहरवासियांना त्यांच्याबद्दलचा सगळा पूर्ण इतिहास माहीत असल्यामुळे माझी संभाजीनगर वासी त्यांच्या पाठीशी गेले नाहीत आणि यापुढे जाणार नाहीत. भिक्खून विनयशीलतेने राहावं, त्यांनी भिक्खून भिक्खूचं काम करावं, उपासकाने उपासकाचं काम करावं. भिक्खूंनी चिवराच्या आडून कुठल्याही उपासकावर दादागिरी करू नये, कारण CrPC मध्ये भिक्खूला गुन्हे माफ आहेत असं नाही. आणि मला इथल्या जिल्हा आणि पोलीस प्रशासनाचे आभार मानायचे की 353च्या आरोपीला अटक करण्याच्या ऐवजी त्याचं उपोषण सोडण्यासाठी जे पायघड्या घालत होतं, असं जर प्रशासन असेल तर समाजाचं काय होईल याची मला सुद्धा चिंता आहे.
धन्यवाद सर. आपलं नाव?
माझं नाव भीमराव हत्तीअंबीरे. मी संबोधी अकादमी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे. गेल्या 30 वर्षापासून धार्मिक आणि सामाजिक चळवळीत कार्य करतो. जय भीम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.